स्वप्नील राठोड सर, स्वप्नील राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा यथोचित कार्यक्रम गोडे सरांचा संच आपल्यासमोर सादर करत आहे, गेली सख्खी बायको गेली. अरे तालिया होऊ दे, जोरदार तालिया, शाबास. बघूया काय तर. ज्येष्ठ कलाकार म्हणून आपल्यासमोर गोडे सर आहेत. सादर होत आहे गेली त्यांची सख्खी बायको गेली.
गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. तिला मटण मच्छी पायी कर्ज झालं वट डोई. हौशे, अगे हौशे, उठ ना ग हौशे, काय टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं नवी दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अहो दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, आता गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको
video शूटिंग आपल्याला नेटवर मिळणार आहे मित्र हो, video शूटिंग करू नका.
गेली याची सख्खी बायको गेली.
सर्व यथोचित तुमच्या नेटवर मिळणार
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगे हौशे, बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे? क्रीम भारी वाली आणू का ग हौशे? तुला प्रभूची साडी आणू का ग हौशे? तुला न्यायला गाडी आणू का ग हौशे?
अहो, ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी, हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आण की गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, आता गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर मला वाटत नाही खरं. अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माझ्या पोर. हौशे, हे हौशे, उठू नको बरं का, मला लई भ्या वाटतंय बघ. घट्ट रशी नाही आवळून माझ्या उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं अंग झालं या जड. काय करू मी तिथे छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा.
ताल्या होत्या टाळ्याची पंचायत करू नका.
अरे मेलेली माणसं कधी उठतात येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर, येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे स्वप्नात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला झुरलीला लावू नको आणि तो भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जाऊ हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साऱ्या सवतीला देणार नाही.
दादा, ए दादा, आता बस झालं, लय वेळ झाला बघ. अरे सारे लोक खोळंबले, पोटात आग पडली बघ, चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली,
टाळ्यांचा आवाज होऊ द्या, टाळ्यांचा, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या ठिकाणी या नृत्यासाठी.